पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्या जे आहे ते घरून देशमुखांच्या घरी परत आलेली असते आणि ती आपल्या स्वतःच्या रूममध्ये जाते. ती घरी परत कधी येणार आहे हे तिने पार्थ किंवा घरच्या कोणालाही सांगितलेलं नसतं. जेव्हा काव्या रूममध्ये येते तेव्हा पार्थ बाथरूममध्ये आंघोळीला गेलेला असतो आणि त्याला हे माहितीच नसतं की काव्या बाहेर आलेली आहे. तो आंघोळ करून तसंच टॉवेल गुंडाळून बाथरूममधून बाहेर येतो. तेव्हा काव्या आणि पार्थ दोघांची एकमेकांना नजरानजर होते. तेव्हा काव्या डोळे मिटून घेते आणि म्हणते, देशमुख हे काय चाललंय तुमचं? तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुम्ही येणार होतात, मला काय माहिती, एक फोन करून कळवलं पण नाही, म्हणजे मी असंच बाहेर आलो नसतो. तर दोघेही एक एम्बॅरसिंग फील करत असतात. तेव्हा पार्थ पटकन कपडे घालतो, शर्ट घालतो. त्या शर्टचं नेमकं बटन तुटलेलं असतं. तेव्हा तो ड्रॉवरमध्ये सुईदोरा शोधण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला काव्या विचारते, तुम्ही काय शोधत आहात? तेव्हा तो शर्टचं तुटलेलं बटन दाखवतो. तेव्हा काव्या ड्रॉवरमधून सुईदोरा काढते आणि त्याचं बटन शिवून देते. आता मित्रांनो, दोघांमधली जवळीक वाढताना आपल्याला पाहायला मिळते. आणि मित्रांनो, पार्थ तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःच्या जवळ खेचतो आणि मग दोघेही खूप रोमॅन्टिक होतात, प्रेमाने एकमेकांकडे पाहायला लागतात. तर दोघेही डान्स करू लागतात. ते दोघं एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. तर मित्रांनो, आता या दोघांची जवळीक आपल्याला पुढे मालिकेत पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हे किती आवडणार आहे हे पाहायला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पार्थ काव्याची जोडी तुम्हाला आवडते का ते देखील कळवा. धन्यवाद.